माझे नाव रामचंद्र कृष्णा केरकर मी पांच वर्षा सरपंच असले हरमल गावचं आणि आणखी सगळे माझे चार टर्म झाले आणि तेतूर एक टर्मात मी स सरपंच असमल गावात सर्वसाधारण सवी जी ह्या एरिया जी आता पूर्ण कल्पना असा तसंच जो हो पार्शेकरवाडा पूल असा तो बहुतेक माझे माहितीप्रमाणे एरिगेशन एरीश, डिपार्टमेंटात हेची जवळजवळ चाळीस वर्षांपूर्वी हेची हा बांधकाम केलं असा आणि आता तिची परिस्थिती इतकी वाईट जी असा परिस्थिती इतकी वाईट जी असा की हे सगळे जे ते सगळे दिसत आणि ह्या वटेन जवळ जवळ मलरथ जे शाळेचे असत ते खूप वत आणि आणि मोठो ॲक्सिडंट जाऊ शकता हची जबाबदारी कोण घेता हा जबाबदार कोण हा लागून जो असा पूल तो बेगिनात बेगीन गोव्हर्मेंटानची सुरवात करची आणि नवो पूल करतो आता इरिगेशन डिपार्टमेंटान केल्या आम्हाला काय ना इरिगेशन डिपार्टमेंट ही बंदारोय घालता जवळ जवळ आम्ही चतुर्थी थर ह्या ते तबाव घालतो आणि हे पाणी आडायचो आणि आम्ही हे गणपती विसर्जन करतो तसे कामा खूप असतात वडले व्हडले व्हडले जे ट्रक येत ते ट्रक येऊन त्यांचा वजनही भरपूर असतात म्हाका तर दिसता की हूल कोसळप शक्यता असा लागून गरमेंटान बेगिनात बेगीन हचे लक्ष दिवचो तशीच आमची पंचायत असा पंचायतीन लक्ष दिवचो तसेच आमचे आमदार जीत आरोलकर असत त्यांच्यांनी हर लक्ष दिवचो हो विषय काढलेलो त्याच्या उपरांत आमचे वार्ताहर जे चंद्रकांत दाबोलकर यांच्यांनी पेपर घातलेला आणि ग्रामसभेत आम्ही ठराव घेतला हो तो ठराव हो। बहुतेक त्यांच्यानी पंचायतीन आमदारा गव्हर्नमेंटात झाड असतो तरी पण हे बेगीन कारवाई करतात तसेच आता पावसाळ्यात जवळ जवळ पूल हो तुरुंब भरता ह्या वळ तुरुंब भरता आणि पाणी जो आता वारंवार पर्यंत पावता आणि त्याका लागून ते वारां आणि गजत त्यानंतर त्याचा बरंच धोक असा लागून हेचेर गव्हर्मेंटान बेगिना बेगीन हे लक्ष दिवचा आणि बेगिना बेगीन हे काम करता अशी माझी एक विनंती असा त्या लागून इंजिनिअरांनी हा पूल बोगचो आणि इंजिनिअरांनी हा अभ्यास करतो आणि नवं करतो काय सबध नवं करतो काचेरच स्लॅब घालचो ह्या त्यांच्यानी ठरवता आणि बेगिना बेगीन ह्या काम करता तसेच पावसाळ्यात हंगा वसून वडले हे हो पूल जो असा किंवा ह्या जो आता धरता आणि पाणी जो असा त्या वारांपर्यंत पवता आहे पाणी हे कोरगावसून येतात हे पाणी जे असा ते कोरगाव गावडे वाडा त्या शेतातून जे पाणी येतात ते सगळे कोरगावचे सगळे पाणी त्या मयातसून ह्या वळ येतात हे हो वळ तुडुंब भरता आणि <coughs> अम्पारमेंट थर बोय घालता माती आ, माती घालून पाणी आणि तवा घालून आणि त्या हय आमकां बऱ्याचशा लोकांक तिचं फायदो जाता लागून त घातल्या उपरांत बेगिना तिचेर लक्ष दिवचो आणि बेगिना बेगीन ह्यो पूल कंप्लीट करतो अशी आमची माजी आणि तशी हरमल वासियाची मागणी असा त्या लागून खनर्थ जाधी हो हा काम करता असे म्हाका तरी दिसता